मान्सूनने आजही प्रगती केली नाही. मात्र राज्यात काही ठिकाणी पावसासाठी पोषक हवामान झालंय. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण तसंच मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी मुसळधारेचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यात मान्सून गेल्या 12 दिवसांपासून एकाच भागात आहे. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट परिसरात आहे. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान नाहीये, त्यामुळे मान्सून एकाच भागात आहे. तर राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. अनेक भागात पावसाचा येलो अलर्टही देण्यात आलाय. मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम pavsachi shakyta आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुढील 5 दिवस काही ठिकाणी pavsachi shakyta असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.